बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव विजय शिवाजी भोसले,
गाव?
गाव बारामती.
अं, तालुका बारामतीच, जिल्हा पुणे.
हां हां
बर, तर मला एक सांगा, हे आता जे तुम्ही हे कुट्टी करायचं मशीन चालू आहे सध्या रानात, तर हे कशासाठी तुम्ही कुट्टी करताय?
हां. शे आपण अ, शेतीला खत वापरतो ना, ते कुठे पाष्टाचे केल्यानंतर जरा एक खतच तयार होतं ना, ते रान मऊ राहतं आणि श- पिकाला पौष्टिक असल्यामुळे आपण कुठे करू शकतो, त्याच्यामुळे कुठे करतोय आपण.
हा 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 बर बर. आणि म्हणजे बाकी खत मग शेणखत वगैरे टाकता का तुम्ही?
शेणखत वगैरे नाही टाकत आम्ही आता सध्या तरी, पाष्टाचाच उपयोग करतोय जास्त करून.
नाही का? बर.
आणि सेंद्रिय खते बी थोडीशी अ, कमीच टाकतो आम्ही, जास्त टाकू शकत.
हा, आता ऊस किती निघालाय?
आत्ता ऊस साधारण अ, आता हे काय एकशे सात एकशे सात टनापर्यंत गेला. पण जास्त करून अ, खताचा जास्त उपयोग होतो असं ऐकून आहे आपण, म्हणजे नाही का, त्यामुळं आणलं ट्रॅक्टर आणि काम चालू केलं हे.
बर. हा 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 हा. बर, ह्याच्यात काय आंतरपीक घेणार आहे का तुम्ही?
आता सध्या हे झाल्यानंतर आम्ही हरभऱ्याचं आंतरपीक घेणार आहे. म्हणजे आता हे पाचट कोटी केली, पाचट कोटी केल्यानंतर अ, ह्याच्यात अ, मध्ये या बा- सरीवरती आपण हरभरा लावणार आहे, अ, हरभरा टोपणार आहे आणि हरभऱ्याचं पीक अ, काढणं काढल्यानंतर मग पुढे नांगरट वगैरे करून शेती तयार करून खत परत हे करून अ, लागण करणार आहे.
हा हा बर. हा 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 हा. बर बर. म्हणजे खोडवा राखणार आहे का लागण करायची परत?
नाही नाही, हरभरा काढून अ, लागण करायची आपण, ना नांगरणार आहे.
हा, आता हे नांगर नांगरणार आहे तुम्ही?
हरभरा काढणार आता, हरभरा काढल्यानंतर अ, नांगरट करणार, नांगरट करून अ, सरी काढून अ, लागण करणार.
हा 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 हा.
खोडा वगैरे काय राखत नाही, म्हणजे अजून हे नाही का नियोजन नाही अजून खोडवा राखायचं.
बर बर. म्हणजे खोडवा राखायचं काही नियोजन नाही. बर बर. मग आता हरभरा ज्यावेळेस तुम्ही लावचाल त्यावेळी मग खोडवा तर येणारच आहे ना, त्याला पाणी भेटणार.
येणार ना, येणार. पण आता समजा हरभरा आता थोडासा उगवून आला तर काय ह्याचे डोळं फुटणार नाहीत.
हा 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 हा, बरोबर आहे की.
आणि डोळ्यात नंतर जरी फुटलं तरी आपण अ, खुरापणी करतोच हरभऱ्याची, त्यावेळेस अ, काटून घ्यायचं बायका लावून.
हा बर. आणि त्यानंतर मग नांगरून टाकायचं.
नाही नाही, नांगरायचं नाही.
हा
आता एक एक ब- ऊसाचं बुडक्याचं जे हे आलं ना उगवून, ते कापून टाकायचं.
हा हा
आणि नंतर मग हरभऱ्याने एकदा मोठा झाला, टाळा मोठा झाला की ते झाकून जाते.
हा
झाकल्यावर परत ते काय येत नाही, फुटत नाही.
फुटत नाही, बरोबर आहे. बर बर.
आणि मग अ, हरभरा झाले तयार कर झाल्यावर हरभरा काढायचा.
हम्म हम्म.
हरभरा काढा आल्यानंतर.
बरं, आता काय काय जण म्हणतात कुट्टी केल्यानंतर म्हणजे अशी कुट्टी केली त्यानंतर जर काय लावलं एखादं म्हणजे हरभरा वगैरे काय लावलं तर मग ते उगवायला त्रास होतो ह्याला, ह्या कुट्टीमुळं.
हम्म. हा हा. नाही ना, काय त्रास व्हायचा? आपण ह्याच्यावर लावणार आहे ना, सरीवरती लावणार आहे आपण.
हा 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 सरीवरती.
हे आता हे सरी इथं आहे, ह्या सरीवर टोपणार आहे आपण, इथं तिथं असं वरतीच लावणार आहे ना.
हा बर बर.
त्याच्यामुळे उगवायचा काय म्हणजे ह्या प- पाष्टाचा काय त्याला हेच नाही ना, प्रॉब्लेमच नाही ना येत.
हा हा हा
जरी पाण्याने पाणी जरी दिलं आपण तरी पाचट फुगून काय अशी ह्या- ह्याच्यावरती जाणार नाही.
हा हा हा.
याच्या निम्या पा ह्याच्या- ह्याच्यापर्यंत सरीपर्यंतच येणार आहे.
बरं, कुजायला किती दिवस लागतात साधारण?
शी कुचायला एक पाणी दिलं का नाही आता बारीकच हे होतं.
हा
आणि हरभरा काढायच्या वेळेस तर मग ते भुगाच होतं त्याचं, म्हणजे खतच तयार होतं.
बर बर बर.
आता आत्ताच एवढी कुठे झाली, आता काय राहणार आहे फार परत भिजलं परत बारीक हे होऊन त्याचं हेच होणार आहे ना, कुजणारच आहे, त्याचं खतच तयार होणार.
हा कुजणार ते, कुजणार, बरोबर आहे. बर बर. आणि तण वगैरे येत नाही ह्या कुट्टी केल्यामुळं वरती म्हणजे?
हा, कुठे केले आता तर नाही नाही ते ते पाचट तण वरती येऊनच देत नाही ना, उगवूनच देत नाही.
हा हा हा. म्हणजे तण बारीक असतं ते फक्त म्हणजे कुट्टीमुळे वरती येत नाही.
हा, ते वरती येत नाही,
बर, म्हणजे ह्याचा हा एक फायदा आहे शेतकऱ्यांसाठी.
फायदा आहे.
बर बर, चालतंय. बाकी बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शे पाचट जर ऊस असेल रानात तर पाचट कुठेच करणे, जाळ न जाळणे
हा हा, म्हणजे जाळण्यापेक्षा हे कुट्टी केलेलं कधी पण चांगलं आहे.
फायद्याचेच आहे.
बर बर बर.
बरं का नाही.
हा हा हा, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.